नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारीचा सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत संक्रांत पुण्यकाळ आहे. मकर संक्रांतीच्या शुभकाळात हरिद्वार, काशी यासारख्या तीर्थक्षेत्रावर स्नान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा अर्चना केली जाते. तसेच शास्त्रीय सिद्धांतानुसार सूर्याची पूजा करताना पांढऱ्या आणि लाल रंगाच्या फुलांचे विशेष महत्त्व असते. या दिवशी सूर्याची पूजा करताना त्यांना अर्घ्य देणे आवश्यक आहे. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, जप, धार्मिक अनुष्ठानांनाही विशेष महत्त्व आहे. शुभकार्य तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळेही आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रातीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म करू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत वाण वंसा आपल्या विवाहित महिला आपल्या सख्यांना देत असतात. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वेस वस्तू की त्या देणं टाळायचं आहे, तर कोणत्या आहेत त्या तीन वस्तू हे आपण जाणून घेऊ. तसेच कोणत्या गोष्टी दान केल्याने भाग्यामध्ये वृद्धी होती हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर सर्व गोष्टींची माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचे उत्तरायण सुरू होत असतं. यंदा ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू झालं आणि तरीही मकर संक्रांतीलाच काही भागामध्ये उत्तरायण असं म्हटलं जातं. ते यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायणामध्ये असणं म्हणजेच साक्षात आपल्यासाठी मोक्षाचं दार उघडलेलं असणार. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याचं महत्त्व इतर दिवसाच्या तुलनेत खूप जास्त असते. त्यापैकी एका गोष्टीनुसार भगवान आशुतोष यांनी या दिवशी भगवान विष्णूंना आत्मज्ञानाचं दान दिले होते. याशिवाय देवतांच्या दिवसांची गणना याच दिवसापासून सुरू होते. सूर्य जेव्हा दक्षिणायनात असतो तेव्हा त्या काळाला देवतांची रात्र आणि उत्तरायनाला असतो त्याला दिवस असं मानलं जातं. तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्यूच्या बाणावर पडले होते तरी पण ते स्वतःचा प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. भीष्म पितामह यांनी आपले प्राणत्याग मकर संक्रांतीच्या दिवशीच केले होते. असे म्हणतात की याच दिवशी गंगामाई भगीरथांच्या मागे मागे चालत कपिल मुनींच्या आश्रमातून समुद्रात जाऊन विलीन झाली होती. त्यामुळे या दिवशी गंगा स्नान आणि तीर्थक्षेत्रावर स्नानदानांचे विशेष महत्त्व आहे. तर अशा या धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्य आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये पहिली वस्तू म्हणजे झाडू. बघा मंडळी, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच, पण आपण वेगवेगळ्या गोष्टी सणवाराच्या निमित्ताने विकत घेत असतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही, मान्य आहे, आपण झाडूला लक्ष्मी मानतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता, पण मकर संक्रांतीला अजिबात नाही. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्या विक्रेत्याला आपण झाडूची किंमत म्हणजे पैसे चुकीच्या दिवशी झाडू घेतला ही एक चूक आणि तेथे आपण पैसेही खर्च केले ही एक चूक आणि तेथे आपण पैसेही केले ही एक चूक मकर संक्रांतीला तर अजिबात कर करायची नाही. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण पैसे देऊन झाडू आणतो. पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, पण अशी ही मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाया घेते आणि परिणामी दरिद्री आपल्या सर्वांच्या वाट्याला येते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्याच नजरेला पडून देऊ नये, यासाठी सूर्य उगवण्यापूर्वी घरातील महिलांनी किंवा जे जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करत त्यांच्याकडून झाडलोट करून घ्यावी. या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे चुकीचं सुद्धा आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणे हे भाग्याचं लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथे तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुमच्यासाठी अजिबात त्यासाठी अजिबात निवडायचा नाही ना, कारण संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करताना द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळचे लोक काही वस्तू देणे प्रकर्षाने टाळायचे आणि आजचे लोक काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळं दिलं, पण अशा चुका टाळायच्या आहेत, कारण काही गोष्टी ज्या असतात त्या मात्र आपल्याला अजिबात द्यायच्या नसतात. दोन, दुसरी वस्तू ही की बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचे देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, शत्रू, समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाहीतर मग अमावस्याला गरीब सणांना गोरगरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती दूर होऊन त्यांचा आशीर्वाद ते दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत आणि या पिता पुत्रांचे एकमेकांशी कधीही विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि त्यामुळे तेलाचं दान या दिवशी करू नये. वासाचं तेल, खाण्याचं तेल, कोणतेही तेल दान व वाण देऊ नये. जर हे खाद्यतेल इतर लक्ष इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा परिणामही तुम्हाला उलट होऊ शकतो. तीन, आता यातल्या तिसऱ्या वस्तूची माहिती घेऊया. ही वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाहीये. काही संसार उपयोगी वस्तू वाण म्हणून वाटल्या जातात. यामध्ये किसणी, साल काढण्यासाठीचं पिलर, पिझ्झा कटर किंवा मेकअप साहित्यसुद्धा महिलांना कामात येऊ शकतं, म्हणून सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार आणि धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना, पत्र्याच्या क्लिपा, चाप, चाकू म्हणजे काय तर एक प्रकारचं लोखंड आणि या दिवशी धारदार, टोकदार तसेच लोखंडी वस्तू देणे याचा अर्थ आपल्या कुंडलीतील केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घे घेणे होय.
किंवा कमजोर करून घेणे होय. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू देणे निषिद्ध मानलं गेलेलं आहे आणि अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूंचं दान अजिबात करायचं नाहीये. शनी आपल्याकडून वायपट खर्च करून घेतो आणि आपल्या मागे कोर्ट कचेरी, आजारपण या कामामध्ये अडथळे निर्माण करतो किंवा हे कामे उद्भवतो. शास्त्रानुसार या दिवशी केलेले दान कधीही व्यर्थ जात नाही. मकर संक्रांतीला शास्त्रामध्ये तीळ संक्रांती असं म्हटलं जातं. या दिवशी तीळ दानाचं खास महत्त्व आहे. मकर संक्रांतीला तीळ दानासोबत भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांची तिळापासून पूजा केली जाते. तसेच ब्राह्मणांना तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणंही खूप शुभ मानलं जातं. खरं तर शनिदेवांनी आपल्या रागवलेल्या वडील सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी सुद्धा काळ्या तिळाचा उपयोग केला होता. यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी वरदान दिले की जेव्हा ते मकर राशीत प्रवेश करतील तेव्हा तिळांनी त्यांची पूजा केल्याने आणि तिळदान केल्याने ते प्रसन्न होतील आणि या दिवशी तिळदान केल्याने शनी दोषही दूर होतो. सूर्य आणि शनी हे पिता पुत्र असूनही त्यांच्या शत्रुत्वाचा भाव आहे, परंतु सूर्याच्या शनीच्या घरी येऊन राहणे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. अशा परिस्थितीत या दिवशी शनीशी संबंधित वस्तूंचं दान केले जाते आणि प्रसाद वगैरे अर्पण केले जातात. काळ्या तिळाचा संबंध शनीशी आहे आणि त्यामुळे पाण्यात काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि काळ्या तिळाचं दानही नक्की करावे. यामुळे शनिदेवांची विशेष कृपा होते आणि अनेक प्रकारचे दोषही दूर होतात. गुळाचा संबंधही सूर्यदेवाशी मानला जातो. तसेच गुळाचा संबंध गुरुशीही आहे. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी गुळदान केल्याने गुरु आणि सूर्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात आणि या दोन्ही ग्रहांच्या सुधारित स्थितीमुळे करिअरमध्येही प्रगती होते आणि मान सन्मान व यश वाढते. ज्योतिषशास्त्रात गुळाला गुरुची प्रिय वस्तू मानली जाते. गुळदान करण्यासोबतच या दिवशी थोड्या प्रमाणात गूळ खाणे देखील आवश्यक आहे. असे केल्याने शनी, गुरु आणि सूर्य यांचे दोष दूर होतात. मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू किंवा गूळ, मुरमुऱ्याचे लाडू दान केले जाऊ शकतात. तसेच मकर संक्रांतीच्या वेळी हिवाळ्याचा ऋतू असतो आणि अशा परिस्थितीत काळ्या रंगाचा कंबळ, चादर दान करणेही शुभ मानले जाते. प्रयत्न करा की कंबळ काळ्या रंगाचा असावा. गरजू व्यक्तीला काळ्या रंगाचा कंबळ दान केल्याने राहू आणि शनीशी संबंधित समस्या दूर होतात. परंतु कंबळ फाटलेला किंवा वापरलेला नसावा आणि दान करण्यामागील भावनाही चांगली असावी. मकर संक्रांतीच्या प्रसंगी कंबळ दान करणे अतिशय शुभ मानले जाते आणि या दिवशी गरजू, गरीब आणि आश्रमात राहणाऱ्या व्यक्तीला आवर्जून कंबळ दान करायला हवे. तांदळाला अक्षय धान्य मानले जाते. याचे दान केल्याने शनिदोषातून मुक्तता मिळते आणि घर धनधान्याने भरलेले राहते. मकर संक्रांतीला खिचडीचा सण म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी खिचडी म्हणजे भाताची खिचडी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तांदूळ आणि काळ्या उडदाची डाळ खिचडीच्या रूपात दान केली जाते. उडदाचा संबंध शनिदेवांशी आहे आणि याचे दान केल्याने शनिदोष दूर होतो. त्याचबरोबर तांदळाला अक्षय धान्य मानले जाते. तांदूळ दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. तांदळाचे दान केल्याने चंद्राबरोबरच शुक्राचं फलही मिळते.
आई आणि पत्नीचे आरोग्य चांगले राहते. मुलांना मुंग्यांना साखर घालण्याने किंवा साखरेचे दान केल्यानेही शनी आणि शुक्राशी संबंधित दोष नष्ट होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध देशी तुपाचे दानही नक्की करावे. तुमच्या क्षमतेनुसार थोडेसे तूपही दान करा, पण ते नक्की करा. तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी मानला जातो, तसेच ते समृद्धीचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने करिअरमध्ये यशासह सर्व प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते. तुपाच्या दानाने माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि शरीर ही निरोगी राहते. ज्याच्यावर शनी साडेसातीचा प्रभाव आहे त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात गरिबांना दान द्यावे. शनी किंवा मारुतीच्या मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावा. तसेच गरिबांना रेवड्याचे दान देणे ही खूप शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पक्ष्यांना दाना, भुकेल्या प्राण्यांना अन्न खायला घालणे अत्यंत फलदायक मानले जाते. तसेच या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला गोदान करणे आणि गायीला चारा खायला घालणे ही अत्यंत शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी एखाद्या सुहागन स्त्रीला सुहागाच्या वस्तूही दान कराव्यात. या दानात तुम्ही बिंदी, कुंकू, मेहंदी, लाल वस्त्र आणि शृंगाराशी संबंधित अनेक वस्तूंचा तुम्ही समावेश करू शकता. या दिवशी तिळाचे सेवन करणे आणि तिळाचे दान करणे शुभ मानले जाते. तिळाचा उपयोग, तिळाच्या तेलाचा वापर, तीळ मिश्रित पाण्याने स्नान, तीळ मिश्रित पाने पाण्याचे पान, तीळ हवन, तिळांच्या वस्तूंचे सेवन व दान करणे यामुळे व्यक्तीचे पाप कमी होते. मकर संक्रांतीला तुम्ही मिठाचे दानही करू शकता. यामुळे अनिष्ट नष्ट होते आणि जीवनात चाललेले वाईट काळ संपतो. या दिवशी नवीन मिठाचा पॅकेट घेऊन तुम्ही गरिबाला दान करू शकता. हा शुक्राचा उपाय आहे. नवीन कपड्यांचे दानही करायला हवे. यामुळे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील लोक नेहमी निरोगी राहतील. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर जर तुम्ही गरजू किंवा गरीब व्यक्तीला मोहरीचे दान कर-, करता तर मान सन्मान तुम्हाला प्राप्त होईल. या दिवशी गूळ, तीळ आणि मुरमुरे एकत्र करून लाडू बांधून दान करण्याची प्रथा आहे. असे केल्याने सुद्धा समाजात मान सन्मान वाढतो. तसेच तुम्ही पुजाऱ्याला दान करा. पुजाऱ्याला सीधा किंवा एखाद्या गरीबाला व्यक्तीला गूळ, पीठ, तूप, मीठ, साखर, तांदूळ, खिचडी असं तुम्ही दान करू शकता. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी लोखंडाच्या कढईत बनवलेला हलवा दान केलेला खूप शुभ मानला जातो. हलव्याला आधी तुम्ही सूर्याला नैवेद्य दाखवावा आणि नंतर गरिबांमध्ये तो वाटावा. असे केल्याने सुद्धा सूर्यदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील दरिद्रता दूर होते. इतकेच नाही, लोखंडाच्या कढईत बनवलेला हलवा दान केल्याने वाईट कर्मही नाहीसे होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी वस्त्रांचे दान करणे महादान मानले जाते आणि या दिवशी गरजू व्यक्तींना किंवा गरीब लोकांना कपडे, नवीन कपडे द्यायला हवे. लक्षात ल-, लक्षात घ्या, नवीन कपडे द्यायला हवे, पण वापरलेले किंवा फाटलेले कपडे दान करू नयेत. यामुळे कर्मफळ बिघडू शकते. हे दान तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी करावे. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही दान करत असलेले कपडे, कंबळ हे असे असावेत की ते एखाद्याच्या उपयोगात येऊ शकतील. फक्त केल्याने तुमच्यावर असलेला वाईट कर्माचे कर्ज उतरते ही प्रथा जुन्या काळापासून चालत आलेली आहे, जिथे लोक त्यांच्या वाईट कर्माचं फल कमी करण्यासाठी असे करतात. दान केल्यानंतर कोणालाही सांगू नका की तुम्ही कोणाला आणि का दान केलं आहे, ते गुप्तच ठेवा. मकर संक्रांतीला आपण नोटबुक, पेन, पेन्सिल आणि पाठ्यपुस्तकांसारख्या शालेय साहित्यांचं सुद्धा दान करून पुढील पिढीला सशक्त दान करून बनवू शकता. शिक्षण हा गरिबांचा चक्र तोडण्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे आणि तुमचे दान गरजू मुलांचे भविष्य उज्ज्वल करू शकते. महिला मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू करूया म्हणून अतिशय उत्साहाने वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटतो. पण म्हणून पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषकही असतो. दानधर्म किंवा वाण देणे या गोष्टीसुद्धा त्यामध्ये येतात, पण मग त्यासाठी सुगडात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळं, तिळगुळ यांनाच खरं वाण वा वसा असं म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगवेगळ्या वस्तूंनी घेतली आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायची इच्छा असतील तरी पण तांबे, पितळ अशा वस्तू द्यायला हव्यात. धातूंना महत्त्व द्यावं, प्लॅस्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत म्हणताना आपण नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे हे ऐकतो, पण करतो मात्र याच्या उलटच. दान हे सत्पात्री असावं, गुप्तपणे करावं, आपल्या कुवतीनुसार करावं, पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार महत्त्वाचं म्हणजे फार महत्त्वाचं आहे. ज्याला हे कळलं ती खरी व्यक्ती लक्ष्मीपुत्र होय. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.